मित्रांनो नमस्कार. काळे गोट फार्ममध्ये उस्मानाबादी शेळ्याचा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. हे पहा, प्युअर उस्मानाबादी पन्नास शेळ्याचा हा नवीन लॉट आहे मित्रांनो काळे गोट फार्ममध्ये. शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता आपण. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेल्या निरोगी शेळ्या आहेत सर्व, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये. यामध्ये काही आदनपाटी आहेत, काही दोन दात, चार दात, सहा, आठ दात झालेल्या शेळ्या, पहिल्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत, काही तिसऱ्या वेताच्या, काही गाभण आहेत, काही खाली आहेत आणि काही पिल्लांसहित. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. सरासरी वजन पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत आहे शेळ्यांचं. काळे गोट फार्म, गाव बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस बावीस बावीस अठ्ठ्याहत्तर. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. तसेच योजनेसाठी कोणाला शंभर, दोनशे, पाचशे शेळ्या पाहिजे असतील तरी आपल्याला मिळतील बुकिंग केल्यानंतर. प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता शेळ्या आपण, मोठ्या मापाच्या पण शेळ्या आहेत. आदनपाटी, दोन दात, चार दात, सहा, आठ दात झालेल्या शेळ्या, गाभण, खाली पिल्लांसहित. आपल्याला पसंत पडेल ती शेळ्या आपण खरेदी करू शकता. योग्य दरात आपल्याला शेळ्या भेटून जातील. एनी टाईम फार्मवर शेळ्या उपलब्ध असतात मित्रांनो, तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.